प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, जर आपण एक यूट्यूब चॅनलर असाल किंवा यूट्यूबचे मालक असाल किंवा यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही तयार करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी एक बातमी आहे की यूट्यूब चॅनलवरती FIR दाखल. पहा, जर तुम्ही अनलिगली व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट केले तर तुमच्या चॅनलवरती FIR किंवा म्हणजे तुमच्यावरती केस देखील त्या ठिकाणी दाखल होऊ शकते. तसेच जी केस झालेली आहे ती कशी झाली आहे आणि त्याचा त्या ठिकाणी आपण परामर्श या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याद्वारे स्टार्स प्रकल्पांतर्गत ज्या मूल्यमापन चाचण्या त्या ठिकाणी आयोजित केल्या जातात, त्यामध्ये त्या ठिकाणी या परीक्षा होण्या अगोदरच यूट्यूब चॅनलनी आपल्या यूट्यूबवरती त्या ठिकाणी त्यांचं प्रसारण केलं, त्यांची जी उत्तरं आहेत ती दाखवली. त्यामुळे पहा, आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 2च्या प्रश्नपत्रिका यूट्यूब चॅनलवर प्रसारित झाले बाबतची माहिती मिळताच त्या ठिकाणी प्रसारित करणाऱ्या सर्व यूट्यूब चॅनलवर व माहिती पुरवणाऱ्या संबंधितावर FIR दाखल करण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी ज्या स्टार्स प्रकल्पांतर्गत मूल्यमापन चाचण्या त्या ठिकाणी इयत्ता तिसरी ते नववीच्या त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या मार्फत त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत, त्या चाचण्यांचं म्हणजे त्या चाचणी प्रश्नपत्रिकेचं यूट्यूब चॅनलवरती प्रसारण त्या ठिकाणी झालं आणि ह्या प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवाल्यांकडे कशा गेल्या आणि कोणी पुरवल्या, म्हणजे त्या चॅनलवरती देखील आणि संबंधित त्या ठिकाणी माहिती पुरवणाऱ्यावर देखील FIR दाखल करण्यात आलेले आहे. म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी 2च्या गोपनीयतेचा भंग केल्याबाबत खालील चॅनलवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहा, आता कोणते असे चॅनल आहेत की त्यांनी म्हणजे एज्युकेशनल चॅनल आहेत पहा हे प्रामुख्याने, आणि या एज्युकेशन चॅनलवरती त्या ठिकाणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य या स्टार्स प्रकल्पांतर्गत ज्या मूल्यमापन चाचण्या घेण्यात आल्या त्यांचं त्या ठिकाणी त्या चाचण्यांचं म्हणजे परीक्षा होण्या अगोदरच त्या ठिकाणी यूट्यूबवरती प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना दाखवण्यात आल्या, त्याचबरोबर त्या सोडवायच्या कशा हे सांगण्यात आलं. त्यामुळे या ठिकाणी 21 चॅनल आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातला पहिला चॅनल आहे स्कॉलरशिप स्टडी, त्यानंतर tutor EDA, knowledge Ganga, Aniket A A classes, Prashant Ware arts, Z in learning by MR, ST study, learn with Anu, semi Marathi class, Bhashan Mitra, RD club, SB Suraj creation, MH education, YG education Maharashtra, Shivsrushti writing, scholarship study, मी गुरुजी, MS study, study time आणि स्टडी पार्टनर. पहा, म्हणजे या यूट्यूब चॅनलवरती FIR म्हणजे त्या ठिकाणी केस दाखल करण्यात आलेली आहे, कारण की त्यांनी गोपनीयतेचा भंग केला. या ज्या प्रश्नपत्रिका आहेत या प्रश्नपत्रिका तुम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची प्रश्नपत्रिका सोडून झाल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा जो वेळापत्रक त्यांना दिलेलं असतं. ते वेळापत्रक म्हणजे त्यांचा जो पेपर आहे तो पेपर झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी किंवा 5 वाजल्यानंतर त्या ठिकाणी हे जे प्रश्नपत्रिकेचे उत्तर आहेत तुम्ही ते यूट्यूब चॅनलवर प्रसारित करू शकता. परंतु ते अगोदरच तुम्ही जर असं केलं तर ही गोपनीयतेचा भंग या सर्व चॅनलवाल्यांनी केलेला आहे. माझं सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अशा पद्धतीच्या गोपनीयतेचा भंग करू नका आणि जर आपल्याला आपला चॅनल व्यवस्थित चालवायचा असेल आणि पुढे न्यायचा असेल तर लिगली आणि गोपनीयतेचा भंग न करणारे असेच व्हिडिओ तुम्ही पोस्ट करत चला. पहा, म्हणजे या सर्व चॅनलवरती जवळजवळ 21 चॅनल आहेत. या 21 चॅनलला FIR म्हणजेच केस त्यांच्यावरती झालेली आहे. त्या यापुढे आपण सर्वांनी त्या ठिकाणी ही ज्या प्रश्नपत्रिका असतात, त्याचबरोबर जे महत्त्वाच्या गोपनीय गोष्टी आहेत त्या गोपनीय गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करू नका. जर केल्या तर तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हणजे FIRला सामोरं जावं लागेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही दोषी आढळले तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते आणि तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे तो कायमचा बंद केला जाऊ शकतो. अशा पद्धतीचे अत्यंत कडक निर्णय त्या ठिकाणी शासन आता घेण्याच्या तयारीत आहे. कारण की आता आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ दाखवत आहेत आणि ते व्हिडिओ गोपनीयतेचे असेल, त्याचबरोबर म्हणजे जे नैतिकतेला धरून नसणारे व्हिडिओ त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती प्रसारित होत आहेत. त्याच्यामुळे आता या यूट्यूब चॅनलवरती FIR दाखल करण्याची जी पद्धत आहे म्हणजे FIR दाखल करण्याची जी संख्या आहे ती वाढत आहे. कारण की हे जो सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे याच्यावरती लोक पैसे मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवतात. म्हणजे आता पहा, हेच का होईना, म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद स्टार्स प्रकल्पांतर्गत ही संकलित मूल्यमापन ज्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या अगोदर दाखवण्याचा हेतूच हा होता की त्यांचे व्ह्यू त्या ठिकाणी वाढावेत. आणि एक एका म्हणजे या चॅनलचा जर तुम्ही विचार केला तर एक एका चॅनलचे जवळजवळ त्या व्हिडिओचे जे व्ह्यू आहेत ते लाखामध्ये गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी त्यांच्या पैशासाठी त्या ठिकाणी हे जे प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पाहिल्या. म्हणजेच जी परीक्षा आहे ती परीक्षा घेण्याची जी गोपनीयता आहे ती गोपनीयतेचा भंग या यूट्यूब चॅनलवाल्यांनी केला. त्याच्यामुळे त्यांच्यावरती काय झालेलं आहे, FIR नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्याला आता इथून पुढं लक्षात ठेवायचं आहे की आपण गोपनीयतेचा भंग करत आहोत का, किंवा लिगली जे आहे हा आपला व्हिडिओ लिगली आहे का नाही याची सर्वांनी खात्री करायची आहे. आणि जे काही लिगली आहे किंवा जे आपणासाठी किंवा इतर लोकांसाठी ज्याच्यातून ठेच पोहोचणार नाही किंवा ज्याच्यापासून कोणाचं दुःख होणार नाही, त्याचबरोबर कोणाला म्हणजे आता ही प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका जर अगोदर विद्यार्थ्यांकडे गेल्या तर ते जो हुशार विद्यार्थी आहे त्याच्यावरती अन्याय होऊ शकतो. म्हणजेच जे कमी हुशार बुद्धिमत्तेचे असणारे विद्यार्थी जर त्यांनी तो यूट्यूब चॅनलवरील तो ज्या प्रश्नपत्रिका ते कशा सोडवायच्या हे जर व्हिडिओ पाहिला तर हुशार विद्यार्थ्यावरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि तो त्या ठिकाणी गुणानुक्रमानुसार त्या ठिकाणी मागं पडू शकतो. आणि ज्यांनी चॅनलवरती ह्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा व्हिडिओ पाहिला असेल ते त्याच्या पुढे जाऊ शकतात. म्हणजेच ही जी गोपनीयता आहे ती गोपनीयतेचा भंग त्या ठिकाणी होतोय हे लक्षात आल्यानंतर संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी त्या ठिकाणी या सर्व यूट्यूब चॅनलवरती FIR दाखल केलेली आहे. म्हणजे हे जे चॅनल आहेत या चॅनलवरती म्हणजे जे चॅनलचे मालक किंवा चालवणारे त्यांच्यावरती सर्वांवरती ही FIR दाखल झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी ही जी पेपर आहे तो पेपर झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी ती प्रश्नपत्रिका यूट्यूबवर टाकू शकता. त्याद्वारे विद्यार्थ्यांनी बरोबर सोडवलं किंवा नाही किंवा त्यांना किती मार्क मिळतात हे ते तुमच्या व्हिडिओद्वारे पाहू शकतात. परंतु जर अगोदरच तुम्ही हा व्हिडिओ जर टाकला तर त्यामुळे गोपनीयतेचा भंग तर होतोयच, त्याचबरोबर आपल्या व्ह्यूसाठी आपण आपल्यावरतीच एक संकट ओढून घेतोय याची देखील सर्वांनी त्या ठिकाणी जाणीव ठेवायची आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्ही सर्वांनी यूट्यूबवर असाल आणि यूट्यूबवरती चांगलेच व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट करा. सर्वांना त्या ठिकाणी यूट्यूबच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.